तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज मी केलं आहे किचनचं क्लिनिंग आणि थोडं थोडं करून करते आहे किचन. तर सर्वात पहिले गॅसचा ओटा स्वच्छ घासून घेतला आहे, त्यानंतर पुसला तो स्वच्छ आणि त्यानंतर तिथलं कॉर्नर रॅक सर्व सामान व्यवस्थित लावून घेतलं. अगदी एक सर्व एकाच वेळी करत नाही, थोडं थोडं करून करते. आणि किचनच्या ओट्याची खाली पण एक कप्पा आहे, तो सुद्धा स्वच्छ करून घेतला. कॉर्नर रॅक स्वच्छ पाण्याने, निरम्याच्या पाण्याने आणि निंबू थोडी घासून घेतली स्वच्छ गरम पाण्यामध्ये. त्यामध्ये पेपर, कॉर्नर रॅकमध्ये पेपर टाकून घेतले, त्यामुळे खालचे जे त्याचे रॉड्स आहेत ते खराब होत नाही. आणि स्वच्छ डबे पुसून त्यामध्ये ऑर्गनाईज करून ठेवले. खालचा कप्पासुद्धा स्वच्छ केला. भाजीपाला सर्व व्यवस्थित ठेवून दिलं. ते सुद्धा मी निरम्याच्या पाण्याने स्वच्छ घासून घेतलं, पुसलं, त्यामध्ये पेपर अरेंज करून ते ठेवलं.
तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे अरेंज करून ठेवलं. किचनचा वटा अगदी छोटा आहे, त्यामुळे त्यावरती जास्त सामान ठेवत नाही. आणि भाजीपाला मला निवडून ठेवायचा होता, पण रुद्रांश झोपेतनं उठला, मी फ्रेश झाली, चहा घेतला. रुदू उठी माझी, माझी रुदुडी उठी, हो रुदू उठी माझी. कर बरं पादे बरं मला, पादे मला, पादे ना, पादे ना मला. रुद्रांश.
उतर खाली, चल चल रूममध्ये चल. तुम्ही बघू शकता रुद्रांश कॅमेऱ्याच्या समोर येऊन बसलेला. तो खेळत होता. त्याच्यानंतर मी माझ्या मागे मागे फिरत राहतो. त्यानंतर भाजीपाला घेऊन आली सर्व व्यवस्थित ठेवायसाठी.
दिवसभर.
सर्व भाजीपाला स्वच्छ निवडून ठेवला मी व्यवस्थित. रुद्रांशने पेपरवरचा सर्व कचरा पसरून दिलेला होता.
त्यानंतर मी तो पूर्ण आवरून घेतला, पेपरमध्ये जमा केला. त्यानंतर ही मॅट थोडी खराब झाली होती, तर मी आपला कपडे धुवाचा ब्रश असतो तो ब्रश घेतला, कोरडा ब्रश घ्यायचा आणि त्या मॅटवरती त्याला घासून घ्यायचं ती मॅट पूर्ण कोरड्या ब्रशने. आणि त्याला छोटे बारीक बारीक केस वगैरे जो पण कचरा असेल त्याला एक म्हणजे त्यांनी स्वच्छ होते क्लीन. तुम्ही हे नक्की घरी ट्राय करा.